नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत मेघा बाही sleeves cutting आणि शिलाईची अगदी सोपी पद्धत. या व्हिडिओमध्ये मी अगदी स्टेप बाय स्टेप आणि खूप सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा पद्धतीने मेघा बाहीचं cutting आणि शिलाई सांगितलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपली जी तयार स्लीव्ज आहे त्या स्लीव्जवरूनच आपण मेघा बाही स्लीव्जचं cutting पाहणार आहोत. तर अजून एक गोष्ट मला तुमच्याशी बोलायची होती की आपण जी सिरीज चालू केली होती प्रिन्सेस कट blouse cutting ची, तर त्या सिरीजला म्हणावा असा प्रतिसाद भेटलेला नाही. त्यामुळे आपण जी कटोरी blouse cutting ची 30 ते 42 साईजपर्यंत जी सिरीज पाहणार आहोत ती सध्या तरी मी थांबवणार आहे. आणि जर हे व्हिडिओ जे मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर प्रिन्सेस कट blouse cutting चे, ते जर मनाप्रमाणे त्यांना रिस्पॉन्स भेटला तरच पुढची नेक्स्ट सिरीज चालू करू, नाहीतर आपण इथंच थांबूया. याची cutting आणि शिलाई व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच खूप मेहनत लागते. 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण त्याच्यामागे खरं तर 3 ते 4 तासाची पूर्ण मेहनत असते. त्यामुळे मेहनतीला कमीत कमी एक कमेंट तर तुम्ही करू शकता, लाईक तर करू शकता, तर लाईक विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता मेघा बाहीची cutting पाहणार आहोत. तर बऱ्याच मैत्रिणींना अशा पद्धतीने तिरकं ठेवायचं आहे आणि मग कट करायचं आहे आणि मग ते मेजरमेंट किती घ्यायचं यामध्ये गोंधळ होतो. तर मी तुम्हाला साधी सोपी आणि सुटसुटीत पद्धत सांगणार आहे. आता तुमच्याकडे फक्त कापड एक्स्ट्रा हवा आहे मेघाबाईसाठी, कारण आपण दोन्ही स्लीवचं सोबत cutting करणार आहे. तर माझ्याकडे हे blouse चं cutting करून उरलेलं कापड आहे आणि ही blouse ची आतली म्हणजे सुईची बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. हे एकदा मार्क करून घ्यायचं आहे कारण आपल्या लक्षात राहावं म्हणून. आता ही जी कापड आहे ही डबल घडी, हिला आपण अशा पद्धतीने त्रिकोणामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे पाहून घ्यायचं, इथं कमी पडत नाही ना. आता अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर माझ्याकडे तयार स्लीव्ज आहे, म्हणजे ज्यांचं हे मेगा स्लीव्जचं माप आहे त्याच मापाची ही स्लीव्ज आहे. दुसरं blouse त्याची स्लीव्ज माझी तयार करून झालेली आहे. तर मला या स्लीव्जच्या मेजरमेंटवरतीच या स्लीव्जचं cutting करायचं आहे म्हणून मी ही स्लीव्ज घेतलेली आहे. तुम्हाला जर वेगळ्या साईजची असेल तर तुम्ही आधी पेपर पॅटर्न अशा पद्धतीने तयार करून घ्या आणि मग अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता लक्षात ठेवा, ह्या दोन्ही स्लीव्ज मी सोबत cutting करत आहे, तर मी डबल कापड घेतलेला आहे. तुम्ही जर एका स्लीव्जचं cutting करायला गेला तर सिंगल कापड घ्यायचं आहे. तर आता ही स्लीव्ज मी अशा पद्धतीने इथे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि आता आपण हिला मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी चॉकने हिला मार्किंग करून घेते.
हा देऊन झालाय आपला, हा सेंटर पॉईंट आहे, हा लक्षात ठेवा. त्यानंतर आपण अगोदर cutting करायच्या आधी लक्षात ठेवायचं आहे की आता हा आपला फ्रंट पार्ट आहे, म्हणजे ह्या बाजूने आपल्या दोन्ही स्लीव्हचे फ्रंट पार्ट निघतील, ही पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे हा असेल आपला फ्रंट पॉईंट, फ्रंट आर्महोल. तर ही स्लीव्ज आता आपण साईडला ठेवून घ्यायची आहे आणि या स्लीव्हचं cutting करायचं आहे. पण स्लीव्हचं cutting करण्या अगोदर आपल्याकडे ज्या पिन आहेत त्या पिन आपण ह्या स्लीव्जला लावून घ्यायच्या आहेत, कारण ही स्लीव्ज cutting मध्ये सरकू शकते. हिला आपण कुठंही जॉईंट दिलेलं नाही आणि डबल कापड असल्यामुळे थोडंसं हँडल करायला अवघड जातं, म्हणून हिला अगोदर आपण पिन लावून घ्यायच्या आहेत आणि मग cutting करून घ्यायचं आहे आणि मग शिलाई करायची आहे. तर चला मी एक 2-3 ठिकाणी पिन लावून घेते व्यवस्थित. सेंटरला पाहिजे तर एक पिन लावून घेऊया आपण आणि मग cutting करून घ्यायचं आहे. तुम्ही मेगा स्लीवचं cutting करू शकता. नवीन मैत्रिणी असताल, बिगिनर्स असताल तर फार टेन्शन घेण्याची किंवा मेजरमेंट येत नाही अशी टेन्शन घेण्याची बिलकुल गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही तयार स्लीव्जवरूनही या स्लीव्ज काढू शकता. आता मी इथे पिन सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी cutting करताना लावल्या होत्या, आपण परत लावून घ्यायच्या आहेत. हा झाला आपला सेंटर पॉईंट. आता आपल्याला दोन्ही स्लीव्ज वेगळ्या करायच्यात. तर ही फ्रंट बाजू होती आपली, ही फ्रंट बाजू होती, तर आधी आपण ओपन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ही स्लीव्ज बाजूला करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हिला पिन लावायची, ही सरकते, हे पहा अशा पद्धतीने सरकतं, म्हणून खरं तर आपण पिन लावल्या होत्या. तर आता आपण उलटी सुलटी बाजू पाहून घ्यायची आहे. आता इथेही पुन्हा आपण पिन लावून घेणार आहोत. आता ही स्लीव्ज आपली तयार झाली आहे या बाजूची आर्महोलची. आता ही स्लीव्ज पाहूया आपण. तर आता हिलाही आपण पिन लावून घ्यायचे आहे अगोदर सेंटरला. आता आपण हिला फोल्ड करूया.
तर आता बघा कन्फ्यूज कुठं झालोय, दोन्ही स्लीव्ज एका बाजूच्या झाल्या का ते सांगते, कारण आपण उलटी सुलटी बाजू चेंज केली नाही. आता आपण उलटी सुलटी ही झाली सुईची बाजू आणि ही उलटी बाजू. तर आता काय करायचं, इथं ही जी बाजू आहे ही उलटीच ठेवलेली आहे, आपण हिला सुईचं करून घेतलेलं नाही. तर हिला अशा पद्धतीने ओपन करायचे आहे, हिला सुईची करून घ्यायची आहे, मग पिन लावायचे आहे. आता चेक करा, तर ही तुमची बाही तयार आहे आणि ही तुमची बाही तयार आहे फ्रंट बाजूची. तर हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही स्लीव्हचं cutting सोबत करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तर चला आता आपण स्टिचिंग पाहूयात. तर आता स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. हे पहा, मी इथे एक स्लीव्ह जोडून घेतलेले आहे आणि ही दुसरी स्लीव्ज मी जोडण्यासाठी घेतलेली आहे. तुम्हाला इथं शिलाई दिसत असेल स्लीव्हच्या वरच्या बाजूने, तर ते दोन्ही जॉईंट होते ते मी जोडून घेण्यासाठी शिलाई करताना सोपी जावी म्हणून अगोदर पिन काढून शिलाई करून घेतलेली आहे आणि नंतर स्लीव्हचा फ्रंट आर्मोल ब्लाऊजच्या फ्रंट आर्मोलच्या बाजूने ठेवून सेंटरपासून शिलाई स्टार्ट केलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने सेंटरपासून शिलाई स्टार्ट करायची आहे आणि स्लीव्ज पूर्ण जोडून घ्यायचे आहे. आता स्लीव्जला वरच्या बाजूने शिलाई मारतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर आपण जसं पिन लावलेल्या होत्या त्याच पद्धतीने फक्त वरच्या बाजूने जे दोन्ही कापड सुट्टे सुट्टे होते ते जोडण्यासाठी एकदम कडेवरती टीप मारायची आहे. आता स्लीव्ज मी इथं blouse ला जसं आपण रेग्युलर स्लीव्ज जोडून घेतो त्या पद्धतीने जोडून घेतलेले आहे आणि हिला मी आता डबल शिलाई मारून घेते. फार सोपा आहे, जसं आपण रेग्युलर स्लीव्ज शिवतो त्या पद्धतीनेच तुम्ही ही स्लीव्ज पण शिवू शकता आणि फिटिंगही त्याच पद्धतीने करू शकता. फक्त एक म्हणजे ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस मात्र थोडंसं लूजिंग सोडायचं आहे, कारण ही जी बाही आहे ऑलरेडी आपण त्रिकोणी घडी टाकून कट केलेलं असतं, त्याच्यामुळे ही क्रॉसमध्येच असते आणि लूज जर ठेवली ना तर खूप छान स्लीव्ज अशी घातल्यानंतर खूप छान वाटते, खूप मस्त तरंगते वरती स्लीव्ज. तर इथे पहा, मी तुम्हाला फिटिंगसुद्धा करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने फिटिंग करून घ्यायचं आहे. जे तुमचं फिटिंगचं मेजरमेंट आहे ते तशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता इथं आपण स्लीव्ज पाहूयात, लास्ट स्लीव्जचा पॉईंट पाहायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्जची फिटिंग करून तयार आहे. तर या स्लीव्जचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पुढच्या बाजूने या स्लीव्जला ना हात शिलाई येते ना शिलाई मारण्याची गरज येते, कारण आपण त्रिकोणाकृती घडी घालून ही स्लीव्ज कट केलेली असते. आणि खरंच सांगते, ही स्लीव्ज ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस प्रत्यक्षात खरंच खूप छान दिसते, खूप छान तरंगते ही स्लीव्ज. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मेघा बाही स्लीव्हचं cutting आणि शिलाई आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. चॅनलवरती नवीन असताल सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.